आकाशवाणी MUMBAI, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मालदीवच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याला उपस्थित राहून आज मायदेशी परतणार. देशभर कारगिल विजय दिनानिमित्त विविध कार्यक्रमातून कारगिल हुतात्म्यांना अभिवादन. राज्यात बहुतांश भागात पावसाचा जोर, ठिकठिकाणी पाणीसाठ्यात वाढ. आणि फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत दोन भारतीय खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठी आज लढत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मालदीवचे उपराष्ट्राध्यक्ष हुसेन मोहम्मद लतीफ यांची भेट घेऊन चर्चा केली. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल तसंच परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री त्यांच्यासोबत होते. मालदीव्सचा हिरक महोत्सवी स्वातंत्र्य दिन आज साजरा होत असून त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मुइज्जू यांनी मोदी यांच्या सन्मानार्थ काल विशेष समारंभाचं आयोजन केलं होतं. यावेळी उभय देशांदरम्यान विविध सामंजस्य करारही करण्यात आले. मालदीव्सचा दौरा आटोपून प्रधानमंत्री आज मायदेशी परतणार आहेत. मालदीव दौऱ्यानंतर आज संध्याकाळी दोन दिवसांच्या तमिळनाडू दौऱ्यासाठी ते तुतीकोरीन इथं पोहोचतील. चार हजार सहाशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. देशभर आज कारगिल विजय दिवस साजरा होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज कारगिल विजय दिनानिमित्त देशासाठी बलिदान देणाऱ्या शूर सैनिकांना आदरांजली वाहिली. देशाच्या आत्मसन्मानाचं रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या भारतमातेच्या वीर सुपुत्रांचं आपण स्मरण करतो, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कारगिल विजय दिनानिमित्त संदेशात म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज कारगिल विजय दिनानिमित्त नवी दिल्ली इथल्या राष्ट्रीय युद्ध स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून वीर जवानांना आदरांजली वाहिली. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग, संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान, हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनीही आज कारगिल विजय दिनानिमित्त देशाच्या वीर जवानांना आदरांजली वाहिली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी कारगिल विजय दिनानिमित्त समाजमाध्यमावरून हा विजय साकार करणाऱ्या सर्व अधिकारी आणि जवानांना नमन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारगिल विजय दिनानिमित्त समाजमाध्यमावरून आदरांजली वाहिली. मातृभूमीच्या रक्षणासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या भारतीय लष्कराचा गौरवशाली इतिहास सांगणारा हा दिवस असल्याचं त्यांनी नमूद केलं.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देशाची एकता आणि सार्वभौमता वाचवण्यासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या जवानांचं स्मरण करून देश कायम त्यांच्या ऋणात राहील अशा भावना समाजमाध्यमावरच्या पोस्टमधून व्यक्त केल्या. कारगिल विजय दिवस हा भारतीय लष्कराच्या सामर्थ्याची, पराक्रमाची आणि बलिदानाची आठवण करून देणारा असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाजमाध्यमावर नमूद केलं. भारत आणि ब्रिटन दरम्यान नुकताच झालेला मुक्त व्यापार करार परिवर्तनकारी ठरणार असल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. या करारामुळे अनेक क्षेत्रांमध्ये मोठ्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत असं ते यावेळी म्हणाले. भारताने आतापर्यंत स्वाक्षरी केलेला हा सर्वात मोठा आणि सर्वसमावेशक व्यापार करार असून भारताच्या जागतिक व्यापार भागीदारीसाठी त्यानं मानक प्रस्थापित केलं आहे असं गोयल यांनी सांगितलं. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे भारतीय राज्यघटना आणि लोकशाहीचे आधारस्तंभ असून राज्यघटनेला अभिप्रेत असलेली मूल्य टिकवायला न्यायव्यवस्था वचनबद्ध आहे असं प्रतिपादन सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केलं आहे. अमरावती जिल्ह्यात दर्यापूर इथल्या न्यायालयातल्या ई लायब्ररीचं उद्घाटन करताना ते बोलत होते. न्यायव्यवस्था हा लोकशाहीचा प्राण आहे, त्यामुळे न्यायाधीशांनी राज्यघटनेला आदर्श मानून न्यायदानाचं काम करावं असं त्यांनी यावेळी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढला असून विविध धरणांमधल्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होत आहे. MUMBAI आणि उपनगरात आज सकाळपासून वातावरण ढगाळ असून अधूनमधून पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळत आहेत. रायगड जिल्ह्यात जोरदार पावसामुळे सावित्री नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. गोंदिया जिल्ह्यात संततधारेमुळे अनेक भागातल्या नद्या, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढल्यानं धरणांमधली पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी कोयनेसह पाच धरणांमधून सकाळपासून पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. सांगली जिल्ह्यात वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्यानं पाणी पातळीत वाढ झाली आहे. कोल्हापूरमध्ये राधानगरी धरणाचे चार दरवाजे उघडले असून साधारण साडेपाच हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. जिल्ह्यातले बावीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत. नांदेड जिल्ह्यात आज दुपारपासून पावसाचा जोर वाढल्यामुळे विष्णुपुरी प्रकल्प त्र्याण्णव टक्के भरला आहे. गोदावरी नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धाराशिव जिल्ह्यात कालपासून सुरू असलेला पाऊस आज दुपारी ओसरला आहे.
MUMBAI विद्यापीठात आता हवामान बदल, हवामान वित्त आणि शाश्वत विकास या विषयांचा अभ्यास करता येणार आहे. तसंच या विद्यार्थ्यांना बँकर्स इन्स्टिट्यूट इथं इंटर्नशिप करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. या महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये प्रशिक्षण कार्यक्रम, प्रमाणपत्र आणि डिप्लोमा अभ्यासक्रम विकसित करण्यासाठी नुकताच Bankers Institute of Rural Development विद्यापीठाच्या Doctor S R Dave Centre for Research and Teaching in Finance आणि लखनौच्या Bankers Institute of Rural Development यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेची अंतिम लढत आज भारताच्या दोन ग्रँडमास्टर्स कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात रंगणार आहे. या स्पर्धेचं जेतेपद आणि उपविजेतेपदही भारताकडे येणार आहे. या स्पर्धेत जिंकणारी बुद्धिबळपटू पुढच्या वर्षीच्या फिडे महिला कॅन्डिडेट्स टुर्नामेंटमध्ये जागतिक अजिंक्यपदासाठी जू वेंजून हिला आव्हान देईल. भारताच्या बुद्धिबळातल्या वाटचालीतला हा एक ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात काल तिसऱ्या दिवशी यजमान इंग्लंडनं पहिल्या डावात भारतावर एकशे शहाऐंशी धावांची आघाडी घेतली आहे. कालचा खेळ थांबला तेव्हा इंग्लंडने आपल्या पहिल्या डावात सात गडी गमावून पाचशे चव्वेचाळीस धावा केल्या होत्या. चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांनी उपांत्य फेरीत धडक मारली आहे. चीनमध्ये चांगझाऊ इथं सुरू असलेल्या या स्पर्धेत त्यांनी मलेशियाच्या जोडीचा पराभव केला असून आता त्यांची लढत मलेशियाच्याच आरॉन चिया आणि सो वुई यिक या जोडीशी होणार आहे. झारखंडच्या गुमला जिल्ह्यात आज सकाळी पोलिसांशी झालेल्या चकमकीत जनता दल मुक्ती पार्टी या बंदी घातलेल्या नक्षलवादी संघटनेचे तीन सदस्य ठार झाले. या तिघांचे मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतले. तसंच या ठिकाणावरून ए के फॉर्टी सेव्हन आणि इन्सास रायफल्सही जप्त केल्या. MUMBAI विद्यापीठाच्या ई समर्थ पोर्टलवर विद्यार्थ्यांना आता नोकरी आणि इंटर्नशिप्सची माहिती मिळणार आहे. विद्यापीठाच्या विविध अभ्यासक्रमांमध्ये नोंदणीकृत असलेले विद्यार्थी आता या पोर्टलद्वारे इंटर्नशिप आणि नोकरीच्या संधी सहजपणे शोधू शकतील. तसंच सार्वजनिक, खासगी, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय संस्था आणि औद्योगिक आस्थापना होतकरू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी या पोर्टलवर नोंदणी करून त्यांच्या आस्थापनांना लागणाऱ्या मनुष्यबळाची गरज नोंदवू शकतील. हवामान. हवामान विभागानं आज पालघर, पुणे, सातारा, अमरावती या चार जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केला आहे. तर MUMBAI शहर आणि उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, अकोला, यवतमाळ, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. MUMBAI सह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात उद्यापर्यंत समुद्र खवळलेला असेल आणि उंच लाटा उसळतील असा इशारा देण्यात आला आहे. या कालावधीत लहान होड्यांनी समुद्रात जाऊ नये अशी सूचना प्रशासनानं केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मालदीवच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याला उपस्थित राहून आज मायदेशी परतणार. देशभर कारगिल विजय दिनानिमित्त विविध कार्यक्रमातून कारगिल हुतात्म्यांना अभिवादन. राज्यात बहुतांश भागात पावसाचा जोर, ठिकठिकाणी पाणीसाठ्यात वाढ. आणि फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत दोन भारतीय खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठी आज लढत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.